नमस्कार, मी अंकुश बर्डे. ज्ञानाच्या शेतीच्या माध्यमामध्ये मी आपलं पुन्हा एकदा सगळ्याचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, ज्ञानाच्या शेतीचं हे जे माध्यम आहे ते आपण शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, उत्पादन वाढवणे आणि शेवटी शेतकऱ्याच्या खिशातलं निव्वळ उत्पन्न वाढवणे आणि त्यासोबत ग्राहकाला विषमुक्त अन्न कसं पुरवठा करता येईल यासाठी आपण हे माध्यम सुरू केलेलं आहे. जवळपास एक महिना झालं आपण यामध्ये काम करतोय. येणाऱ्या खरीप हंगामासाठी जी महत्त्वाची पिकं आहेत त्याच्याबद्दल आपण बोलत राहतोय. त्यासोबत आपण फळबाग आणि भाजीपाला पिकामध्ये सुद्धा आपण काही व्हिडिओ केलेले आहेत आणि पुढं करणार आहोत. तर आजचा जो विषय घेतलेला आहे ज्ञानाच्या शेतीमध्ये तो आपण घेतला आहे की soyabean पिकासाठी काही पर्यायी पिकं आहे का. हा थोडा वेगळा विचार आहे. माझा हा विचार सगळ्यालाच पटेल याची मला खात्री नाही देता येणार, परंतु मी माझं काही मत मांडतोय आणि जर आपल्याला हे पटत नसेल तर आपण नक्कीच कमेंटमध्ये बोला. तरीसुद्धा हा वेगळा विचार, आपल्याला soyabean पिकासाठी काहीतरी पर्यायी पीक काढल्याशिवाय महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याला काहीतरी उत्पन्न चांगलं होणार नाही. मित्रांनो, soyabean चं पीक मागच्या जवळपास त्र्याण्णवपासून ब्याण्णवपासून आपल्या महाराष्ट्रात आलं आणि ते आज पंचवीस आणि मागचे एक आठ दहा वर्ष तीस बत्तीस वर्ष झालं आणि मग इंदोरपासून पूर्ण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोल्हापूरपर्यंत हे पीक आहे. आणि खरीप हंगामामध्ये soyabean, रबीमध्ये पुन्हा हरभरा, हा एकच सिंगल क्रॉपिंग पॅटर्न चालू आहे आणि त्यामुळं एकाच भागातून जमिनीच्या अन्नद्रव्य उप उपसायचं काम चालू आहे आणि उत्पादकता मात्र soyabean ची घटत आहे. त्यासोबत जागतिक soyabean च्या बाजाराचा विचार जर केला तर आम्ही केवळ सात आठ टक्के उत्पादन भारतामध्ये घेत आहोत. त्यामुळं आम्हाला जगाच्या बाजारामध्ये तितकीशी किंमत किंवा आम्ही डिसाईड करू शकत नाही, ठरवू शकत नाही की आमच्या soyabean ला बाजारभाव किती मिळेल. आणि मग शेतकऱ्याला वाटतंय शासनाने आठ ते दहा हजार रुपये soyabean ला भाव द्यावा. त्यासोबत शासनही हातबल आहे, कारण बाहेरच्या देशाची उत्पादकता एवढी जास्त आहे. याच्याबद्दल आपण soyabean चा एक डिटेल व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर मग उत्पादन soyabean चा खर्च वाढत चालला आहे, खताच्या वरच्या किमती वाढल्या, खताची मात्रा जास्त द्यावी लागती, कीड रोगाचं प्रमाण वाढलं आहे आणि मग उत्पादन खर्च वाढत चालला आणि तितकंसं उत्पादन मात्र उत उत्पादकता आमची पाच सहा क्विंटलवर येऊन थांबलेली आहे. मग अशा वेळेस आम्हाला काहीतरी वेगळा विचार केल्याशिवाय soyabean ला इतर पीक काहीतरी घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय येणार नाही. तर मी एक याच्याबद्दल माझा विचार मांडतोय, आपल्याला पटेल असंच नाही. मित्रांनो, आमच्या महाराष्ट्रामध्ये matki आणि hulga किंवा ज्याला कुळीत म्हणतो ही पिकं पूर्वी होती.
मी ज्यावेळेस लहान असताना हुलग्याचं माडगं करायचे, ज्यावेळेस एखादा व्यक्ती आजारी असेल त्यावेळेस हुडी हुलग्याचं माडगं, आता नवीन मंडळीला ह्याचा काही लवलेशही नसेल, तर हे एक सूप प्रकारातलं होतं आणि ते जर संध्याकाळी गरम प्यायला दिलं आणि जर त्याला झोपवलं तर शंभर टक्के त्या व्यक्तीचा ताप आणि त्याचा आजार पण बरं व्हायचं. म्हणजे आणि मटकीची ओळख आजही आमच्या सर्व म्हणजे जुन्या आणि जुन्या जाणत्या त्यासोबत नवीन पिढीला पण आहे, कारण मिसळमध्ये जी मटकी वापरली जाते त्याची ओळख बऱ्यापैकी आपल्या जनतेला आहे, परंतु हुलग्याची मात्र ओळख आम्ही विसरत चाललो आहे. तर आज मटकी आणि hulga मला वाटतं की हे soyabean ला पर्यायी पिकं होऊ शकतात. तर त्याचं महत्त्व काय, मटकी हुलग्याची लागवड का करावी, त्याचे काही मुद्दे आहेत, त्याच्यावर आपण चर्चा करू. मटकी आणि हुलगी ही आमच्याकडची पारंपरिक पिकं आहेत. ते अत्यंत हलक्या मध्यम उताराच्या जमिनीवर ह्याची लागवड करू शकतो आपण. अत्यंत कमी व्यवस्थापन खर्च, म्हणजे फक्त पेरायचं, त्याला कुठलाही कीड रोग फारसा येत नाही आणि काढायला जायचं, इतकाच फक्त त्याचा खर्च होतो. ही पावसाच्या पाण्यावर पिकं येतात आणि ह्याचं उलटं वैशिष्ट्य जर बघितलं तर बाजारात या दोन कडधान्याला जर भाव बघितला तर शंभर ते सव्वाशे रुपये प्रति किलो आहे मित्रांनो. आणि मग ह्याचं सरासरी उत्पादन एकरी तीन क्विंटल जरी आलं आणि शंभर रुपयाचा भाव झाला तरी मग आमच्या मटकीचं हुलग्याचं शेतकऱ्याचं तीस हजार होतात आणि केवळ पाच ते दहा हजार, तसा मी दहा हजार म्हणजे सगळी जमिनीची मशागत, काढणी आणि मळणी हे सर्व जरी धरलं ते आठ ते दहा हजार मग आमचा शेतकऱ्याचा खर्च होतो आणि तीस हजार रुपये उत्पन्न होतं. आणि तेही कुठल्याही प्रकारचा मानसिक त्रास, कुठल्याही प्रकारचं कीडनाशक, रोगनाशक किंवा रासायनिक खताचा अतिरेकी अविवेकी वापर असं काही न करताना, पर्यावर पर्यावरणाचा ऱ्हास न करता उत्पादन खर्च कमी कर होत असून शेतकऱ्याला मानसिक स्वास्थ्य लाभणारं आणि त्यासोबत आरोग्यदायी पिकं आहेत. तर त्यासाठी ह्या पिकाची लागवड करायला पाहिजे. ही जर पिकं घेतली तर आमची जमिनीची उत्पादकता वाढते, कारण ह्याच्या गाठी ह्याच्या मुळावर गाठी असतात, ते नत्रस्थिरीकरण करतात. हे ह्याचे सर्व वाण हे सुधारित आहेत, दर तीन वर्षांनी बियाणं बदलावं लागतं. ह्याच्यावर फारसा कुठल्या कीड रोगाचा प्रादुर्भाव होत नाही, ह्याला खताची तितकीशी फारशी आवश्यकता होत नाही. आणि मग जर soyabean सारखं आम्ही त्याला जीव लावून किंवा चांगलं जर व्यवस्थापन केलं तर याचं उत्पादनही वाढू शकतं. त्यामुळं हा एक विचार मी आपल्यासमोर मांडत आहे. तर याच्यामध्ये मटकी आणि hulga पूर्वी पारंपरिक पिकं होती. मटकीची जवळपास आजही आपल्या देशामध्ये तेरा लाख हेक्टरवर लागवड केली जाते. याच्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, राजस्थान, हरियाणा, गुजरात, महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये जी लागवड होती त्याचं उत्पन्नही तेरा क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत येत आहे. मटकीची लागवड, मटकीमध्ये प्रथिनं असतात, ऊर्जा, लोह, त्यासोबत calcium, sodium, manganese magnesium, phosphorus, zinc, calcium, B one, B six आणि क जीवनसत्व आहेत.
मटकीची ज्या कवळ्या शेंगाची भाजी केली जाते किंवा मोड आलेल्या धान्याची उसळ म्हणून फार मोठ्या प्रमाणात शहरी भागामध्ये रस्त्यावरच्या, हायवेच्या, रोडवरच्या मिसळ या प्रकारामध्ये खूप मागणी आहे याला आणि त्यामुळं मटकी हे आरोग्यवर्धक कडधान्य पीक आहे. त्यासोबत हुलग्याचा जो विचार केला तर हुलग्यामध्ये जे लोहाचं प्रमाण आहे हे कडधान्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण आहे. आणि जसं सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये सांगितलं मी की जर लोहाचं प्रमाण जर चांगलं असेल तर एच बी चांगला राहतो मनुष्याचा आणि मग त्याची प्रतिकार क्षमता वाढ चांगली राहते. मित्रांनो, याच्यामध्ये हे आमची पारंपरिक जे पिकं आहेत, हलक्या जमिनीमध्ये, उताराच्या जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचं फारसं व्यवस्थापन न करता आपण ज्या आम्ही प्रत्येक ठिकाणी soyabean ची लागवड करा, तुरीची लागवड करा, मुगाची करा, ह्याचा ज्यावेळेस म्हणतो आपण उडदाची, त्यावेळेस आम्ही म्हणतो की तिथं उत्तम निचऱ्याची जमीन पाहिजे, मध्यम ते भारी जमीन पाहिजे. मात्र याची गरज मात्र आम्हाला उताराची, माळरानाची, पडीक, हलक्या जमिनीमध्ये आपण ह्याची लागवड करू शकतो. त्यामुळं आणि तेही पूर्णपणे पावसाच्या पाण्यावर, यासाठी फक्त पाणी अडवून ठेवण्यासाठी काय जर आपल्याला करता आलं म्हणजे जागेवरच जल आणि मृदसंधारणासाठी जर काय आपण केलं तर त्याचा नक्कीच आपल्याला हा फायदा होतो. हे अल्प कालावधीची पिकं आहेत, त्याच्यावर पुढे येणार आहे आपण. आता पेरणीची पद्धतमध्ये <clears throat> पहिला दोन तीन पाऊस झाल्यानंतर हलक्या जमिनीमध्ये छोटीशी आपली एक दोन पाळे पाळ्या द्या आणि बी बी एफ यंत्राद्वारे तीस बाय दहा सेंटीमीटर ह्याची पेरणी करा. त्यामध्ये तीस बाय दहा सेंटीमीटरवर जर लागवड केली आणि तीन ते चार सेंटीमीटरवर जर आपण बी खाली टाकलं तर आपल्याला मुगामध्ये सॉरी मटकीमध्ये दोन किलो बियाणं पुरेसे असतं तर, आणि हुलग्याला मात्र बारा ते पंधरा किलो लाग बियाणं लागतं. हुलग्याचं बी थोडं कठीण असतं, त्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी जर रात्रभर पाण्यात भिजू घातलं आणि जर दुसऱ्या दिवशी आपण त्याच्यावर बीज प्रक्रिया केली तर आपल्याला ते बियाणं चांगलं उगवतं. मित्रांनो, तुरीसारखं आपल्याला ह्यासाठी कुठल्याही रासायनिक कीड बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायची नाही, तर फक्त Trichoderma, P S B, K M B याचीच फक्त आपल्याला आणि ॲझोटोबॅक्टर सॉरी रायझोबियमची बीज प्रक्रिया करायची आणि दुसऱ्या ज्या दिवशी पेरणी करायची त्याच दिवशी तीस बाय दहा सेंटीमीटर आणि तीन ते चार सेंटीमीटर खोल पेरणी करायची आहे आणि ती पण बी बी एफनं करायची. तीन चार ओळीनंतर आपल्याला सरी पडेल, जास्त पाऊस झाला खूप पाणी साठणार साठ साठणार नाही, ताबडतोब बेडवरचं पीक वापशावर येईल आणि जास्तीचं पाणी निघून जाईल. आणि ज्यावेळेस पाण्याचा ताण बसेल, पावसाचा खंड पडेल, त्यावेळेस मात्र आपल्याला त्या बेडवरचं पीक असल्यामुळं जे काही थोडं बहुत पाऊस पडेल तो जागेवरच मुरल आणि आपल्याला आपलं पीक चांगलं येऊ शकतं. आता ह्याच्यामध्ये मटकीचे मध्ये वाण आहेत, आपल्याकडे मटकी आणि हुलग्यामध्ये फारसं काम झालेलं नाही, परंतु मित्रांनो <clears throat> मटकीमध्ये एम बी एस सत्तावीस एक वाण आहे, फुले सरिता एक आहे, मोठ नंबर अठ्ठ्याऐंशी आहे. स्वामी केशवानंद राजस्थान कृषी विद्यापीठानं मटकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. यांचे वाण पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये निघतात आणि त्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे. ह्या काही वाणाचं बियाणं आत्मा पुणे अंतर्गत काही आणलं होतं. आपल्याला जर वाटत असेल मटकीचं सुधारित वाणाचं बियाणं मिळावं तर कमेंटमध्ये आम्हाला तसं म्हणा, आम्ही तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो की हे बियाणं कुठं मिळेल, काय दर राहील आणि ते मिळवून देण्यासाठी आणि मटकीसारखं मुग हुलग्यासारखं पीक पुन्हा प्रचलित करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचा सगळ्याचा उद्देश एकच आहे की soyabean एकच सोयाबीनच्या मागं लागण्याच्या ऐवजी आपल्याला इतर पर्यायी काही पिकं घेता येतील का, यासाठी आपण हा प्रयत्न करत आहे. तर हे स्वामी केशवानंद राजस्थान कृषी विद्यापीठाचं बियाणं जे व्हरायटी त्यांची आर एम म्हणून जी सिरीज आहे, चाळीस आहे, दोन हजार चार आहे, दोनशे सत्तावन्न आहे, दो चारशे तेवीस आहे, पंचवीस आहे आणि चारशे पस्तीस आहे, हे असे वाण आहेत. तर हुलग्याचे पीक जुनं वाण आहे आपलं सीना एक आहे, एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसात निघतं आणि हे पिवळ्या विषाणू रोगास प्रतिकारक्षम आहे. मान एक वाण आहे, फुले सकस आहे, दीपाली एक आहे आणि दापोली एक, हे एक चार पाच वाण आहेत. हे सुद्धा आपल्याला याचं बियाणं महाराष्ट्रामध्ये मिळतं, याची काय अडचण येत नाही. त्यासोबत hulga पिकावर महाराष्ट्रामध्ये फार काही संशोधन झालेलं नाही, परंतु इतर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाणाची निर्मिती केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने के एस दोन म्हणून आहे, प्रताप कुलती म्हणून आहे, ए आर डॅश एक आहे, जी पी एम नाईन आहे, पी एच जी नाईन हे वाण तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या भागामध्ये तसंच तामिळनाडूमध्ये घेतलं जातं कोरडवामध्ये. आणि याची जर लागवड करायची असेल, याचं जर बियाणं मिळायचं असेल तर आपण त्यासाठी विशेष प्रयत्न करू शकतो. आणि हे आपल्याला आंध्र आणि तेलंगणाच्या बॉर्डरवर ह्याची पिकाची लागवड होती, तर तीसुद्धा लागवड तसेच आपल्याकडचं बऱ्यापैकी हवामान आहे आणि ते आपल्याकडे जर लावले तर त्याचंसुद्धा चांगलं उत्पादन मिळू शकतं अशी माझी धारणा आहे. आपण याच्यामध्ये आपण किती ह्याच्यामध्ये रस दाखवत आहे याच्याप्रमाणे आपण काम करणार. मी फक्त आज विषय ओपन करून देतोय आणि त्याच्यावर आपण जर त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला तर Dnyanachi Sheti माध्यम हे आपल्याला बियाणं उपलब्ध करून देण्यापासून ते सगळ्या बाकीच्या गोष्टीपर्यंत आपल्याशी सोबत राहील. आता एकात्मिक खत व्यवस्थापनामध्ये जसं मी सुरुवातीला सांगितलं, हे कडधान्याचं पीक आहे. तीस किलो डी ए पी आणि पंधरा किलो पोटॅश जरी एकरी दिलं आणि चार किलो गंधक दिलं तर याला पुरेसं होतं आहे, फार काय दुसरं त्याला द्यायची गरज नाही. शेणखत तर आपण असंच बागायती पिकाला मिळत नाही तर आपण याला काय देणार आहे. तणनाशकासाठी सुद्धा पेंडामेथलिन जे अडतीस पॉईंट सात ई सी आहे, सातशे मिली जर पेरणी केल्या केल्या फवारलं मागं त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तर बऱ्यापैकी तण नियंत्रण होतं. त्यानंतर एखाद्या महिन्याभराने दीड महिन्याने जर पाळी दिली, मटकी ही थोडी जमिनीवर पसरती, वेलवर्गीयासारखं असते आणि hulga मात्र हा सरळ वाढतो, त्यामुळं त्याचे मागं पुढं आंतरमशागतीचे दिवस होतील. पाण्याचा जर खंड पडला तर पाण्याची द्यायची सोय असेल, कारण आम्ही ठरवलं की सोयाबीनला पर्याय पीक देतोय, मग सोयाबीनला जे जे काय करता येते त्याच्या पन्नास टक्के जरी केलं तरी आम्हाला नक्की तीन चार क्विंटल उत्पादन येणार आहे. त्यासाठी आम्हाला या पिकासाठी कोरडो जरी असलं तरी फुलोरा अवस्था आणि शेंगा भरण्याची अवस्था जर पाण्याची सोय काय करता आली तर उत्पादनामध्ये भरीव वाढ होऊ शकते. आता याच्यामध्ये कीड आणि रोगाचा फारसा काय प्रादुर्भाव होत नाही, आपण बीज प्रक्रिया केलेलीच आहे, त्यामुळं जमिनीतून येणारे रोग आणि कीडचा आपण बंदोबस्त करणारच आहे. त्यासोबत याच्यामध्ये जे किरकोळ काही पानावरील डाग आहेत, करपा आहे, केवडा आहे, हे याच्यासाठी सुद्धा बीज प्रक्रियेमध्ये बऱ्यापैकी होईल. आणि जर आपल्याला फवारायचंच असेल तर आपल्याला लेकॅनिसिलियम लेकॅनी, नोमुरिया रिलाय, पॅसिलोमायसिस, ट्रायकोडर्मा व्हिरिडी ह्याची जर आपण फवा ट्रायकोडर्माची आपल्याला आळवणी करावं लागेल, बाकीची आपल्याला फवारणी करून आपण हे पीक सेंद्रिय पद्धतीने शंभर टक्के कोरडवाहूमध्ये हे पीक घेऊ शकतो. याला कुठल्याही फारशी फवारणीची गरज पडणार नाही. काढणी आणि मळणीबद्दल मी सांगायची गरज नाही. जसं पीक काढायला झालं की गोळा करून घ्यायचं. याच्यामध्ये मटकीचं थोडं वेळेत काढणी करावं लागते, नाही तर ह्याच्या शेंगा नाजूक असतात, फुटतात, जवळपास वीस टक्केपर्यंत त्याचं नुकसान होऊ शकतं. आणि हुलग्याचं मात्र आपलं सोयाबीनसारखं पीक आहे, ते सरळ कापून जर आपण हे केलं तर त्याच्या बऱ्यापैकी आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. आता उत्पन्न किती येतं आहे तर तीन ते चार क्विंटल एकरी, हुलग्याचं थोडं जास्त येतं, मटकीचं थोडं कमी येतं. आणि तीन ते चार क्विंटल जरी मिळालं, शंभर सव्वाशे रुपये जरी भाव असला तरी आमच्या शेतकऱ्याचे तीस चाळीस हजार रुपये होतील. म्हणूनच मी या व्हिडिओलाच नाव देतो आहे आपण की सोयाबीनला पर्याय पिकं काय आहेत, तर मटकी आणि hulga ही आमची पारंपरिक पिकं आम्ही जर प्रमोट करणार नसेल तर मग कोण करणार आहे? आमच्या मायच्या साडीला जर प्रतिष्ठा देणार नसेल आम्ही तर मग आमच्या साडीला कोण प्रतिष्ठा देणार आहे? मुंबईची आपली इंग्लंडची राणी तर नक्कीच देणार नाही. याचा विचार करून आपण ह्या व्हिडिओमध्ये मटकी आणि हुलग्याचं उत्पादन कसं करता येईल याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. आता याच्यामध्ये जे काही मावा, तुडतुडे, पांढरी माशी, शेंगा खाणारी आळी आहे, रस शोषण करणाऱ्या किडी आहेत, त्यासाठी आपल्याकडे डायमेथेट आहे तीस टक्के ई सी, क्युनालफॉस आहे, फॉस्फोमिडॉन आहे, नंतर पाच टक्के निंबोळी अर्क आहे किंवा पॉईंट तीन टक्के लिंबोळी तेल आहे. याची फवारणी घेऊन आपण ह्या वेगवेगळ्या किडीचं आणि रोगाचं नियंत्रण करू शकतो. त्यासोबत बॅसिलस थुरिंजिलिससुद्धा जर वापर केला आपण त्याचासुद्धा आपल्याला कीड आणि रोगासाठी किडीसाठी आपल्याला उपयोग होतो. आणि पानावरील ठिपके आणि जीवाणूजन्य करपा जर असेल तर पानावर ठिपक्यासाठी आपण सी ओ सी, ज्याला आपण ब्ल्यू कॉपर किंवा ब्लायटॉक्स म्हणतो, ते जर अडीच ग्रॅमनं घेतलं आपण तर ते करू शकतो. आणि जीवाणूजन्य करप्यासाठी स्टेप्टोसायक्लिन अधिक सी ओ सी याचा जर वापर केला किंवा तांबेऱ्यासाठी आपण जर जर इंडोफिलचं झेड अठ्ठ्याहत्तर किंवा झायने पंच्याहत्तर टक्के जो म्हणतो आपण त्याचा जर वापर केला तर जे काही किरकोळ कीड रोग येतील त्यासाठी एखाद दुसरी फवारणीची गरज पडली तर हे घेण्याची आवश्यकता आहे. म्हणजेच काय, आम्ही शंभर टक्के हलक्या जमिनीमध्ये पावसाच्या पाण्यावर कमीत कमी खर्चामध्ये आणि कुठल्याही शेतकऱ्याला पीक व्यवस्थापनाचा ताण न देता आपण जर हे पिकं घेत असू आणि ह्याचा जर रेट शंभर ते सव्वाशे असेल आणि तीस पस्तीस हजार जर मला तीन साडेतीन महिन्यात होणार असेल तर मग सोयाबीनला का पर्याय पीक होत होऊ शकत नाही, याच्याबद्दल नक्की कमेंट करा. आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलो होतो, ही एक सुरुवात आहे. आपल्याला बियाणं पाहिजे असेल किंवा ह्यांचे आणखीन पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस पाहिजे असतील, काय अडचण वाटत असेल तर नक्की कमेंट करा. अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या ज्ञानाची शेतीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे सगळं पी डी एफ आपण W W W dot Dnyanachi Sheti या वेबसाईटवर आपल्याला शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. असंच प्रेम राहू द्या. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.